महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
हा डॉक्टर, आपल्याकडे महूदमध्ये आयुष्यमान भारत कार्ड बऱ्यापैकी गरिबांची राहिलेली आहेत. आयुष्यमान भारत आपल्याला कार्डाची काय प्रोसिजर काय त्याची? आयुष्यमान भारत कार्ड आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उद्या चालू आहे का सुट्टी आहे? तुमचं कोण आहे महूदला डॉक्टर? डाळ्याला नाता खांडेकर, तुम्ही फोन कट करा. खांडेकर, मला फोन लावा तुम्ही आणि ते डाळ्याला लाईनवर घ्या. नाही नाही नाही, त्याला घ्या लाईनवर. त्याचं काय आहे, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बी बऱ्याचशा तक्रारी आहेत. जसं तुम्ही नांजऱ्याचं वळण लावून दिलं ना, तिथं डॉक्टर स्टाफ दुपारी बंद करायची सुट्टी, त्याला येतं थोडंसं एखादा माणूस तिथं दुपारी असला पाहिजे. नाही तर डाळ्याला मला फोन करा सांगा, माझा नंबर देता. डाळे डॉक्टरला फोन करायला सांगा. घे लाईनवर घ्या. नाही, मला करून पुन्हा लाईनवर घ्या सांग. ए शिंदे.
हॅलो, आबा काय म्हणतात बघा.
कोण आहे?
शिंदे भाऊ.
शिंदे, मी तर गाव भेटी दौऱ्यावर आहे. नागनखोऱ्यामध्ये मी आलोय. नागनखोऱ्यामध्ये इथं काय घरं आहेत आपली, काय वसाहत कुठली म्हणायची? नागनखोऱ्यात ते तालमीच्या उजव्या बाजूला काय बेघर वसाहतीत घरं आहेत, ती त्यांना पाण्याची सोय नाही. नाही नाही, लाईन नाहीच इकडे, पाणी पाईप नाही. आपल्या डेप्युटींचं म्हणणं असं आहे की तिथं काय गटार तुमची राहिलेली आहे, त्याशिवाय ती पुन्हा होत नाही काम. नाही, मग काय अडचण काय त्याची? त्या लोकांना पाणी द्यायसाठी काय करणार आहे आपण?
हां, अहो तुमची गटार होणार कधी? किती दिवसात तुम्ही पूर्ण करणार आहात? काय झालं त्याचं? बीएनसीचं गटार आहे होय हे.
मोठं गटर आहे ते रोड वाल्याचं. मधल्या तक्रारीमुळे राहिली ती बाजू.
कुठली तक्रार इथं?
तिकडल्या बाजू झालं आणि पलीकडली बाजू राहिली.
पाईपलाईन कुठं कशी पुरायची आहे तुमची?
त्या गटरीला चिटकूनच टाकावं लागते. त्या साखरे तिथनं खाली मारा लावते.
मग ती सोडून आपल्याला दुसरी लाईन करता येत नाही?
रस्ता कॉन्क्रीटच आहे ना, सगळ्या बाजूला करायचं.
कुठला रस्ता?
कॉन्क्रीट रस्त्याला चिटकूनच मेन.
आपण हे आलेले का त्या वाढव्या?
उभ्या आडवी केलेली आहे.
हां, नाही आले आता मला ह्यांनी सांगितलंय, पण आता ती दीपावलीपर्यंत लागेल सगळं मग.
चालू होणार आहे.
किती दिवसात होईल अण्णा ते?
त्याचं ते आता आपण सांगायला पाहिजे आधी गटर कर त्यात कसं आहे.
कोणाकडे आहे ते?
ते दोन्ही बागाला पंढरपूर.
बरं, ते धनु बागला फोन लावून द्या.
रोडचं आणि गटरचं दोन्ही काम आहे तर.
ठीक आहे, पण धनु बागलाचा नंबर द्या माझ्याकडे.
दोन्ही बाजूला रोड आणि ही गटर दोन्ही टेंडर एकत्र आहे.